नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन आले असेल, चॅनल सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. यंदा कापसाला किती भाव मिळणार, निर्यात किती होणार, उत्पादनात किती घट येणार आणि CIAने वर्तवलेला अंदाज खरा ठरणार का, ही संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. देशातील कापूस उत्पादन यंदा 8% घटणार आहे. उत्पादन यंदा 295 लाख गाठीवर स्थिरावेल. त्यामुळे कापूस आयात जवळपास दुप्पट होऊन 22 लाख गाठीवर पोहोचेल. त्यातच कापसाचा वापर यंदा कायम राहील असा अंदाज कॉटन असोसिएशन इंडियाने अर्थातच CAIने जाहीर केला आहे. त्यामुळे यंदा चांगलीच मागणी असून दरवाढीला पूरक स्थिती आहे अशी माहिती जाणकारांनी दिली आहे. CAIने नव्या हंगामात 295 लाख गाठीच्या उत्पन्नाचा अंदाज व्यक्त केला. एक कापूस गाठी 71 किलोची असते, तर मागील हंगामातील शिल्लक साठा जवळपास 29 लाख गाठीचा आहे. यंदा आयात जवळपास 76% वाढून 22 लाख टनांची होईल. यंदा एकूण कापूस पुरवठा 346 लाख गाठीचा असेल असे CAIने जाहीर केले आहे. तर देशातील कापूस वापर गेल्या वर्षी एवढाच म्हणजे 311 लाख गाठीचाच होईल. तर कापूस निर्यात 14 लाख गाठीवर स्थिरावेल. मागील हंगामातील कापूस 15,50,000 गाठी झाली होती. CAIने आपल्या अंदाजात 14 लाख गाठी निर्यात होईल अशी माहिती दिली आहे. मागील हंगामातून 15,50,000 गाठीची कापूस निर्यात झाला होता. यंदाच्या तुलनेत मागच्या तुलनेत यंदा कापूस निर्यात कमी होणार आहे. पण बाजारातील अभ्यासकांच्या मते अमेरिकेतील कापूस उत्पादन घटणार आहे. त्यामुळे शेजारील देश भारताकडून कापूस खरेदी करू शकतात. असे झाल्यास देशातून होणारी निर्यात मोठ्या प्रमाणात वाढेल आणि यामुळे दरवाढीलाही चालना मिळेल. कापसाचे भावही वाढतील. यंदा भारतातील आयात वाढणार, CAIने स्पष्ट केले. पण भारताला आंतरराष्ट्रीय बाजारात स्वस्त कापूस मिळण्याची शक्यता नाही, कारण महत्त्वाच्या अमेरिका आणि चीनमधील कापूस उत्पादन हे तब्बल 12% घटणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव जास्त राहण्याची शक्यता जास्त आहे, कारण चीनची आयात वाढणार आहे असे अभ्यासकांनी सांगितले आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता की संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितली. इतरही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.